Hi friends, welcome to AarambhVlogs. Me prachi तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे, एकदम झटपट होणार आहे आणि त्याच्यातनं बरंच काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे. ती आहे एका garud आणि कावळ्याची गोष्ट. तुम्ही खूपदा पाहिलं असेल की आहे ना, garud जेव्हा असतं तर एकच पक्षी असा असतो kavla, जो की त्याला टोचा मारत असतो. तो घाबरत नाही की garud आहे किंवा कोण आहे. तो एकच असा पक्षी आहे की जे गरुडच्या वर बसतो आणि त्याच्या वर बसून त्याला टोची मारत असतो. garud त्याकडे लक्ष देत नाही की काय, पलटून त्याला आन्सर देत नाही बसत की तू माझ्या अंगावर का बसला वगैरे. तो फक्त अजून उंच उडतो, अजून उंच उडतो, फक्त उंच उडणं एवढंच काम करत असतो garud. जसं जसं उंचावर जाईल तसं ऑक्सिजनची कमी होत जाते. kavla टिकू शकत नाही, त्याला सवयच नसती इतक्या उंचावर उडायची, इतक्या उंचावर टिकायची सुद्धा. त्यामुळे थोड्याच वेळात kavla पडून जातो किंवा निघून जातो. गरुडांनी काय केलं की कावळ्याशी भांडत नाही बसला किंवा मारामारी पण नाही करत बसला, तो फक्त उडत राहिला उंच उंच आणि उंच. त्यामुळे kavla पडून गेला. आपल्यालाही तेच करायचं आहे. असे जे कावळे असतात ना, त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. आपण फक्त आपल्या ध्येयाकडे, आपल्याकडे जे गोल आहे आपण सेट केलेले त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि आपले ध्येय कसे आपल्याला गाठता येतील याच्याकडे पाहायचं आहे. कावळे आपोआप उडून जातील किंवा पडून जातील. कशी वाटली आजची ही छोटीशी गोष्ट नक्की सांगा आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.